खैरे साहेब, पुन्हा एकदा चिन्हासंदर्भात तारीख पे तारीख मिळालेली आहे, त्यामुळे तुमच्या सहकार्यांनी किंवा तुमच्या पक्षामध्ये एक नाराजी पाहायला मिळते, तुमची काय भावना आहे?
भावना म्हणजे आम्ही दुःखी झालो, नाराजी तर आहेत पण दुःखी झालो की तारीख पे तारीख हे असं का करता, कशा करता करता, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का, म्हणजे इलेक्शन कमिशनवर, इलेक्शन कमिशन ने केस टाकले ना म्हणून. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे, आम्हाला मान्य नाही आहे. पण तुम्हाला या ठिकाणी चिन्ह द्यायचंच नसेल आम्हाला, आमचं जे गेलेलं चिन्ह द्यायचं नसेल, हा त्या ठिकाणी मोठा डाव त्या ठिकाणी दिसतो.
बरं. दुसरीकडे तुम्ही चिन्हासाठी वाट पाहताय, मात्र तुमचा प्रतिस्पर्धी पक्ष किंवा तुमचे प्रतिस्पर्धी तुमचे जुने सहकारी तयारी करतायत, स्तंभपूजन केलंय, आज पहिलं कार्यालय महाराष्ट्रातलं त्यांचं सुरू झालंय.
नाही, असं नाही, ते काय जास्त लोक नव्हते हो, मी माहिती घेतली, त्यांच्यातच खूप आपसात स्ट्रगल चालू आहे, भांडणं, आणि त्या भांडणामुळे त्या ठिकाणी कितपत ते यशस्वी होतील ते त्यांनाच माहीत आहे.
बरं
परंतु आम्ही मात्र त्या ठिकाणी आमचं आमचा आता उद्या मोर्चा आहे, उद्धव साहेब येतात अकरा तारखेला, आणि त्या अकरा तारखेच्या मोर्चाच्या नंतर त्या ठिकाणी मग आम्ही आमचं काम सुरू होऊन जाईल.
बरं
मोर्चा हा शेतकऱ्यांच्यासाठी असेल. अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता म्हणजे क्रांती चौकातून निघणार आणि तो विसर्जन होणार गुलमंडीवर. आणि दुसरं म्हणजे त्या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचं जे कार्यालय आहे, मोठी बिल्डिंग आहे शिव शिवाई सेवा ट्रस्टचा, त्याचं ओपनिंगसुद्धा माननीय उद्धव साहेब करणार आहे दीड वाजता.
बरं. एकीकडे त्यांचं स्तंभपूजन सुरू होतं, मात्र त्यांच्या आधी तुमची पूजा सुरू होती, ती पूजा कशाची आहे आणि काय?
हे पूजा आमची नवचंडी यज्ञ त्या ठिकाणी आम्ही केला. कालपासून पूजा चालू आहे, उद्या तो संपून जाईल आणि नवचंडी यज्ञ संपल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद आहे.
बरं, ती पूजा कशासाठी नेमकं?
पूजा ही त्या ठिकाणी म्हणजे आमचे सगळे कार्यक्रम यशस्वी होत झाले पाहिजे आणि हे या वास्तूमध्ये त्या ठिकाणी नवचंडी यज्ञ झाला नव्हता, त्यामुळे नवचंडी यज्ञ पण झाला. वास्तुपूजा केली होती, त्याला बरेच दिवस झाले, पण ही नवचंडी आता कार्यालयाचं उद्घाटन होतं म्हणून त्या ठिकाणी नवचंडी यज्ञ मी केला.
म्हणजे आगामी निवडणुकासाठी या कार्यालयाचं काम केलं, म्हणजे प्रचार कार्यालय म्हणा.
नाही, आता आगामी निवडणुकीसाठी हे आमचं यशस्वी वाटचाल आहे.
ओके.